जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. ते बघा रिदान नाही का, रिदानची टी शर्ट बघा, रिदानची टी शर्ट बघा मंडळी, रिदाननी काढून ठेवली. काढून काढली रे?
टी शर्ट बदलवासाठी.
हा का बरं
बदलवासाठी. ढीली होत आहे.
ढिली होत आहे? हां दाखव. काऊन? हे बघा त्याची बॉडी बॉडी बघा, बॉडी रिदानची बॉडी बघा. आ आ <laughs> बघा आपला पप्पा असं कसा मस्ती करताय.
बॉक्सिंग करते पहले.
जीप मारली ना पहिले तो.
मेरे को मेरे अंदर बोलची तो कर लो भी.
बघा टी शर्ट काढून रिदान बघा कसा आपल्या पप्पासोबत बॉक्सिंग खेळत आहे. आठ
चीटिंग है ये, चीटिंग.
ए मार सकते.
नहीं नहीं नहीं, चीटिंग है.
बॉक्सिंग बॉक्सिंग खेल रहे तो मारेंगे ना एक मेरे को.
त्याचे पप्पा आता ड्युटीवरून आले आहे. बघा तो आपल्या पप्पासोबत आल्याबरोबर कसा बॉक्सिंग मस्ती खेळत आहे. <laughs> अरे बापरे, बॉडी बिल्डरला तर दाबलं पप्पांनी. अरे बापाने, पुस्सी बॉडी
बॉडी बिल्डर है.
अब तो खुशी टुसी की चलेगी.
पुस्सी रिदानला आला ताव. ये रिदान दबोचा पप्पा को. रिदानने दाबलं पप्पाला. ओय बॉडी बिल्डर.
हो गया, हार गया, हार गया, मैं हार गया.
हारले पप्पा हारले. रिदा is a winner. ऐसे करो, ऐसे करो, ऐसे. Ridan is a winner.
अभी दूसरा कौन सा?
थ्री कराटे वाला.
अभी नहीं रे भाई, मुझे डर लगता.
ए, नहीं नहीं नहीं, करना करना पड़ेगा.
हाँ. नहीं नहीं, नहीं बोला ना.
करना पड़ेगा. करना पड़ेगा. Three to one go.
लागलं कोणाला लागलं? कोणाला लागलं?
पापा जरा पैर से पैर हटाना.
आ,
दो मिनट. अब तो गया.
पडशील मागे पडशील.
अब तो गया.
पट्टे.
ए, लात नाही मारू असा पप्पाला. ए रिदा, मारू नाही बेटा, गंदी बात. <laughs>
हार गया मैं, हार गया.
रिदान ने पापा को हरा दिया. Ridan is a champion.
तो एक और
देखो, इधर देखो, बघ इकडे पाय. Ridan is a champion. <laughs> बघा मंडळी, रिदानच्या पप्पांनी आणले आहे समोसे. आता मी समोसे आणते हा प्लेटमध्ये. हे बघा मंडळी, Mini samose आमच्या इकडे मार्केटमध्ये असे मिळतात समोसे.
भाई, मिनी समोसे दाखव.
टेस्टी टेस्टी समोसे.
अरे,
आजा.
टेस्टी पेस्टी
हे बघा मंडळी,
चांगलं आहे.
आमच्या इकडे मिनी समोसा मिळतो आणि गरम गरम राहतात मस्त. मार्केटमधले ग समोसे आहे, खूप असे गरम आहेत मस्त छानपैकी. तर या मंडळी खायला Garam samose, Mini samose. तर मंडळी, आता आम्ही समोसे खातो.
खाते खाते मारून खाते खाते कॅरम खेळते ना.
आता आम्ही समोसे खात आहो.
नहीं नहीं
<laughs> तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नहीं.
Thank you.